मालकाचं काम असं आहे ना, रात्रभर पाणी भरायला येतो आणि झोप काय येऊन देत नाही. लाईट आली रे आणि उठा रे. हं? ती मालकीन तर अशी आहे का बस तिकडून आलं का लगेच म्हणतो, ए चाल बाब्या, हे कर ते कर. अरे अजिबात झोप सुद्धा येऊन देते नाही रे हो. हं? मग काय काम नसतं राहिलं कामाला ते परवडलं असतं यांच्याकडे. हा फक्त थकू थकू घेते. हं? आता ही मका काय ना, आता काही मलाच भरायला लावली पाहिजे ना गाड्याला. अजिबात समजत नाही, सगळं गाड्यातून करून घेते. अरे गडी झाला म्हणजे त्याचं जीवन आहे का नाही काही? हं? का नुसतं सालाच्या गाड्या आणि सारखं दुपतं दुपतं. हां, त्याला बायकोला सुद्धा बो- बोलायला बसून द्यायना, जेवायला बसून द्यायना. हां, उठला का सुटलं, उठला का सुटला, हे कर ते कर, मोटर बंद कर, जनावर पाणी पाच, चारा टाक.
बाबूराव,
काय हो?
काय चालू आहे तुमचं?
काय रे, मालकानं आणि मालकीने सांगितलंय ये साफसफाई करायला लावली काय?
ये इकडे, इकडे दोन मिनिटं इकडे. हे बघ, इथं बसा तुम्ही, शांत चित्ताने बसा.
हा?
हे बघ, तुम्हाला एक बातमी सांगायची आहे.
काय हो, लग्न काय?
हा?
लग्न आहे?
<laughs> एवढे आनंदी नका हो, एवढे आनंदी नका हो.
आमंत्रण द्यायला आले काय?
एक बातमी सांगायची पण मान नाही आला पाहिजे.
मग? म्हणजे म्हणजे काही न्यायचं का मला तर आमच्या?
म्हणजे काय चोरून का?
हा, मोटर बिटर काही?
नाही हो, खायला बाबा काय बोलतो काय घेऊन
मग मला ते ते वाटतं एक गोष्ट सांगायची, मला वाटतं मोटर बिटर न्यायची काय गपचूप. हम्म. अं?
सांगू का?
अरे तुमचं बरेच काय हो.
हा, द्या ना सांगून. सांगून द्या ना.
अं?
खरंच आहे.
कारण कसं काय झालं माहिती आहे का, आमचा मालक ती माई मालकी आहे ना लय अवघड आहे हो.
पण एका एकी नका सांगू, आटकीन त्याला. दमाने सांगा जरासं.
आता काय सांगा, गडीवर सुद्धा बसून देते नाही मला.
ते तेव्हा बोलतो काय आणि ते बोलतो काय.
डोक्यातच नाही राहील बाबा.
गडीवर बसून देते नाही. आता बस सकाळचं ल- रात्रभर पाणी भरलं, जेवलं आणि लगेच मला मालकीन म्हणा हे शेड साफसफाई करा म्हणा. काय सांगा त्या आहे ते बरं. नेमकं ते मालक आहे कुठं गेला आज बाजारला का काय?
मी काय म्हणतो, माहिती येतो का?
हा? आता इड राहिले ना भाऊ, आणि दोन वर्षापासून इड.
हा हा का?
हा. तुम्ही अगोदर म्हणले असेल तर मग वाढू द्याल काही वाढू?
हा मग देऊ ना.
हां, कारण मला इड लय कटाळा आला हो. कारण माझी बायको कटाळली, मी कटाळलो, सारखंच काम आहे यांच्याकडे असं.
कुठे आहे त्याची बायको?
हां.
बायको
कोण बायको रानात आहे निंदायला.
बायको कुठे आहे तुमची?
रानात गेली का?
हा, निंदायला.
काम करून राहील का?
हा.
नक्की?
हा, ती रानात आहे निंदायला आणि मला इकडे गोटा साफ करायला लावला.
सांग आता तूच काय ते. कसं काम चालू आहे जोरदार ते सांग ना.
हा.
बाबूराव, हे बा, तुम्हाला आहे ना काही लोडवर येऊन देऊ नका, काही होऊन देऊ नका.
हा. हा.
तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगायची.
आता लोड यायचं काय कारण आहे?
जाशन बिशन एका एकी.
सरपंचाचं आणि तुमच्या बायकोचं लफडं होतं.
हा काय
हा,
लफडा लफडा ऐकायला फरक पडला काय बाबराव तुम्हाला?
अ, काय बोलायचं तुम्ही? हट.
सरपंचाच्या आणि तुमच्या बायकोचं लफडं होतं आणि ते सांग.
ते आता गेलेले आहे पळून.
पण
अ, असं नका बोलू जरा, माय बायको अशी नाही. हा.
हा,
भरोसा नाही ना, भरोसा नाही ना
हम्म.
जा वावरात जाऊन पाहून या.
तुम्हाला? पाहुण्या
थांब, मी तिला फोन करतो ना. माझ्या बायकोला फोन करतो ना आधी.
लावा ना फोन.
करा ना फोन करा.
त्याला विश्वास नाही आपल्यावर.
नाही, फोन स्विच ऑफ आहे किती?
गेली ती शेंदूरवरून.
हा.
लग्न करणार ते लग्न कोर्ट मॅरेज.
गप्प जाऊ, काही नका बोलू, काही नका का मला टेन्शन वाढ, मा बीपी आहे होतं बघ, तुम्हाला सांगतो. हा, काही नका काय असं करू.
काय असं सांग, चांगलं सांगायला गेलं का राग येतो.
नाही बा. फोन स्विच ऑफ आहे हो.
सरपंचाचा लावून पहा बरं,
मी सरपंचाचा लांब पाहत आता. हम्म.
लावा बरं.
हो, तो स्विच ऑफ आहे.
मग आम्ही काय येडे म्हणून सांगायला आलो का आमच्या कामाधंदे बुडून?
हम्म. तुमच्या मालकीनला विचारा सरपंच कुठे. लावा मालकीनला फोन लावा.
बरं.
खोटं वाटत होतं.
हॅलो,
हॅलो.
कुठे आहे मालकी तुम्ही?
आहे ना घरी. का हो, काय हो?
घरी आहे? मालक?
अ, मालक ना आज बाहेर गावाला गेले ते म्हण मी मला उशीर होईल यायला.
किती वाजता जाईल?
अ, ते गेले सकाळीच.
हा का?
हा का हो?
ऐक ना जरासं, काय म्हणते मालकी.
अहो पण ते मला असा असा निरोप लागलाय.
काय?
आता माय बायको तिकडे कांदे निंदायला जाईल आपल्या रानात, माहिती आहे ना?
हा मग.
तिचा फोन स्विच ऑफ लागतोय.
हा.
आणि ना आता मालकाला केला तर मालकाचा फोन स्विच ऑफ आहे.
आणि तू कुठे आहे?
मी गोट्या येते ना आपल्या, तुम्ही नाही का सांगितलं गोटा साफ करून घ्या म्हणून?
हा हा, मग तू वावरात जाय ना, ती असेल ना तुझी बायको तिकडं.
का ती वावरात इकडे दोन जण आले मला सांगायला आणि तुम्ही म्हणते असं तसं.
ए, आमचं नाव नको सांगू ए बाबा.
अ, कोण आले सांगायला? काय सांगायला आले?
आमचं नाव आमचं नाव नको सांगू.
हा? नको का?
आमचं नाव सांगू ना बाबा.
हम्म.
हे बघ,
म्हणजे आम्ही
का रे?
म्हणजे आम्ही सांगू पास आम्ही चुकी आम्ही चूक केली का आम्ही सांगू?
तुमचे
नाही, तुमचं नाव नाही सांगणार.
हॅलो.
हा बोला.
त्यांना जाऊन भेट, काही सांगू नको.
हा हा हॅलो,
हा, काय म्हणत होता तू?
म्हणजे गळ्यात तंगड्या बळ्यात.
मी येतो तुम्हाला भेटायला, येतो तिला घरी.
काय झालं काय पण?
नाही नाही, येतो येतो घरीच येतो तुमच्याकडं.
अं, बर बर, ये ये.
हा घरीच येतो.
हा.
ठेवा.
बर.
म्हणजे आम आम आमच्या गळ्यात तगडा आणत होता काय?
म्हणजे आम्हाला आम्हाला भांडायला आले
हा?
नाही नाही काय झालं?
पाहिजे काय ते? आम्हाला गावाच्या बाहेर काढलं पाहिजे त्यांनी.
कसं काय?
मग तुम्ही
सरपंच आहे तो.
हो हे बघा, मी काय म्हणते, एखादी गोष्ट जर पाहिली खऱ्या गोष्टीला व्यायचं काही काम नाही.
अं, आमचं हा मग काय आम्ही भांडण घ्यावं आमच्या घरात?
बाबा काय भांडण त्याच्यामध्ये?
मग
अहो माणसाने ना चांगलंच करावं माणसानं.
बाबा तुला तुझी बायको सांभाळता नाही आली, ती गेली दुसऱ्या मागं, म्हणजे आम्हाला ते गावाच्या बाहेर आऊसकून तुझी बायको गेली गेली.
काय म्हणजे आता माय बायको मला सापडत नाही आली म्हणजे माय बायको का कमी काही मोकळी सोडेल होती काय?
अरे तू सांभाळत नव्हतं म्हणून तर गेली ती.
मग कस काय पळाली?
अहो त्या केस आला नाही मी.
पळाली कस काय?
अरे तू साला नाही त्यांची इथं, ते कसं खरंय बाबूराव, पण मग तुझी बायको तू सांभाळली नाही म्हणून तर ती दुसऱ्या मागं गेली ना.
हा?
नाही नाही काय झालं आता जाऊ द्या, तुम्ही जा, तुम्ही जा आता, माय मी पाहतो.
ए चल मरू दे. आणि या बाय जर मानव आलं
हा. नाही ना नाही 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 तुमचं नाव येणार नाही. नाही तुमचं कसं, तुमचं गाव कसं, तुमचं गावचं काम आहे.
बरं भाऊ, तो पाया पडत तो पाया पडत तुम्ही पाय धरतो आलोय.
किती बायका झाल्या बाबूराव आल्या?
जाऊ दे मरू दे, आपल्याला काय करायचं.
आता मा काय विचार का तुम्ही आता पाहिलं का?
आ थांब ना, पाचवी बाकीचे कुठे गेल्या मग?
ही पाचवी बायको, ही पाचवी. ए बाय, एक तर डिलिव्हरीच वारली, एक तर एखादा असंच घेऊन पळाला, हा, आणि एकीला फिट येत होतं, आणि एक तर काय ती पण मला राहायचंच नाही.
हा हम्म हा एक म्हणजे माणसातच नव्हती.
मी काय म्हणतो, ए मरू दे, आपल्याला काय करायचं नाही. ए भाऊ आमचं नाव आलं नाही पाहिजे, बाकी जाऊ दे मरू दे. चल येऊ का?
जाय तर बायकोचा शोध घ्या आता, कुठे गेली?
येऊ का?
हा ये.
त्या डोक्यात वाज आले, तो काजू राहिला.
नाही रे, लय डोक्याला ताण झाला यायला, काय करावं आता. थांब आता जातो, आता त्या मालकिनीकडे जातो आता. आता तोंड जोडायला कोण राहिलं नाही मावाले आता. हा त्याच्या आईला त्या मालकाला तरी पटायला पाहिजे, लाज वाटली पाहिजे. कुशाल गाड्याच्या बायको होती, हा, आणि स्वतःची बायको म्हशीवाणी ना चांगली ताजी लट. हा तर आता त्या मालकीनीकडे जातो, पाहतो ती काय करते ती.
हा गडी असं कधी बोलला नाही आणि आज का असं बोलू राहिला? हं? येतो म्हणा घरी, मग सांगतो तुम्हाला. अजून येईना. लय डोक्याला टेन्शन झालं बाई. मग काही भांडण तर नाही झालं याचं कोणा संग?
बसल्या काय?
हा काय रे बाब्या?
तुमचं बरं आहे बा व्यवस्थित, फक्त तुम्हाला दुसऱ्याच वाटोळं करायचं फक्त.
म्हणजे वाटोळ काय झालं काय पण?
हा मग नाही नाही पटायला पाहिजे, पटायला.
अहो, पटायला पाहिजे म्हणजे असं झालं काय तुला?
हा म्हणजे गोड बोलून गडी ठेवायची आणि बरोबर तुकालावर मारायची.
हा
हा काय
ए तुला काय कमी पडलं रे? हा तुम्हाला दोघा नवरा बायकोला जाता खायला पाहिजे, चहा पाहिजे, कपडे पाहिजे, बुट्ट पाहिजे, चपला पाहिजे, जे नको ते आम्ही देतोय.
मग
तू तुला कमी काय पडलं?
बरं ते दिलं, मग त्याचा फायदा घ्यायचा का? तो फायदा घ्यायचा का?
हा फायदा काय घेतला आम्ही?
हा हा फुलं मला राडका करून.
काय फायदा घेतला रे? हा
हा मग
राडका म्हणजे तू बायको वारली काय?
वारली का?
हा
हा का? आपला स्वतःचा नवरा कुठे विचारला का?
काय झालं?
लाव बरं फोन, तुम्ही लावा बरं फोन. कुठे नवरा विचार.
का बरं? ए नीट सांग तू.
हा म्हणजे
तू आमचं नवरा बायकोंचं हे नको करू, नीट बोल तू. काय
आधी तुमचा नवरा कुठे विचारा,
काय झालं म्हणजे त्यांचं आणि तुमचं काही भांडण झालं का?
विचारा तुम्ही विचारा फक्त, कुठे विचारा, मग पहा तुम्ही आले तो.
बर फोन तर स्विच ऑफ सांगू राहिला बाई. थांबा परत करते. फोन नाही लागू राहिला, थांबा गडीभर लागल.
बर लावा मा बायकोला फोन लावा तुम्ही त्या फोनवरून.
आता तोय बायकोला मी काय
तुम्ही लावा लावा मी सांगतो, म्हणजे तुम्हाला कळलं लगेच.
आता बाय तो बायकोचा फोन बंद येतोय.
हा बरोबर ना?
हा मग फोन बंद केला का तिने?
फोन बंद केला काय?
बॅलन्स संपलं काय?
अहो कालच्याच रात्रीला मी बॅलन्स मारला साडेतीनशेचा.
आणि मग
हा मग बॅलन्स संपला, तुम्ही हे बोलता काय? हा तो नवरा बा बायको जाऊ गेला, लाज नाही वाटत का त्याला?
अहो मग झालं काय ते तर सांगा ना मला. कुठं? हो नीट बोला, लाज नका काढू मानावऱ्याची.
काय
काय बोलू राहिले तुम्ही?
काय म्हणजे?
हा कुठं गेला म्हणजे काय? इकडं मानावर असं धुतल्या तांदळासारखा आहे, काय रिकामा नाही तो अशा गाड्या गुड्यांच्या बायका घेऊन जा
हा मग तो तो त्या तांदळाच्या बोरातली आलाय.
म्हणजे.
मग हम्म लोकांच्या बाहेर यायच्या, पळवायच्या, गड्याच्या. हा अरे गड्याच्या बायका काही पडल्या काय तो नवऱ्याला? हा नीट बोल म्हणजे काय?
ए नीट बोल बर का थोडा. हा
आता मला काहीच माहिती नाही. हा
देवासारखा आहे मानावर असा असं रिकामे उद्या करायला रिकामा आहे.
हा
हा तू बायको पांचट असेल म्हणून तू तिचं हे झाकायसाठी.
हम्म गोर गोरगरिबाच्या बायका पळीत ना रे.
हा
अरे तुम्ही मोठे तेवढे खोटे.
ए या बाय नीट
हा दुसऱ्याच्या ह्याच्यात एक आली त्या, इश्क आली त्या.
नीट बोलायचं, नीट बोलायचं.
हा गरीबाचा तळतळाट.
यो एवढ्या दिवस कसा कसा चार वर्षापासून आमच्या मळ्यात राहिला, त्याचं गेलं कुठं?
हा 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 ना हा ना मग त्याचा फायदा घेतला का?
हा काय फायदा घेतला?
नाही नाही, तू मग तिकडे दोन चार वर्षापासून राहिला, खाल्लं पिलं, मग त्याचा फायदा उचलला का आता?
म्हणजे चार वर्ष झाली तेव्हा नाही मानावरा गेला तो बायकोला घेऊन, आणि आता गेला काय?
हा हा ना बर बर.
हा त्याची एवढी सुंदर बायको असताना तो तो बायकोला कायला घेऊन जाईल? हा नाही नाही एवढी
हा मग आता त्याची सुंदर आहे ना, मग आता मी ऐक ना, तो मला घेऊन गेलाय ना, आता मी तो संग राहतो. हा मग काय नाही, आता बॅगाडी सोडून दिला विषय.
ए काय बोलू राहिले तू? गडी गड्यासारखा राय. हा तुझी बायको अशी काळी धामण जशी डांबरातून काढली.
हा मग त्याला कशी काय आवडली?
हा त्याला आवडली म्हणजे तू त्याच्यावर काय आरोप करू राहिला?
त्याला कशी काय आवडली? हा हा ना आहे ना, मी इकडेच आहे, मी कुठे चाललो सोडून?
येऊ दे ना घरी त्यांना, पाहते मी. हा
हा
दुसऱ्या बाई संग मानावरा वर मान करून पाहत तू आरोप करू राहिला.
हा ना आरोप करतो ना.
मग
हा लोक लोकांना माहीत झालं पार, लोक मला येऊ सांगा सुटले. हा काय सांगितले ते इसल्या नाही का आपला मंदिराजवळचा?
काय सांग सुटले लोक? हा हा बर पळून गेले.
हा त्याने येऊन मला सांगितलं.
कुठे गेले पळून ते?
आता कुठे गेले आता आम्हाला माहिती का?
हा मग तुला ज्यांनी सांगितलं ना त्याला इठ्ठ बोलवायचं पहिलं.
हा येईल ना तो, येईल ना, का बरं येणार?
हा नाही नाही तुला तो जो माणूस आमच्या नावाची बदनामी करतो ना त्याला इड बोलवायचं.
हा हा बस झालं.
मी विचारते त्याला.
एवढे तुम्ही मोठे लोक आहे ना, फक्त गरीबाचे फायदे घ्या त्या.
या बा
मोठे लोक तुम्ही तेवढे खोटाडे. हा ला मी लगेच फोन लावतो त्याला, लगेच फोन लावतो.
तू लाव लाव फोन फोन लाव आणि बोलाव त्याला इड.
हा लगेच.
हा इड का दुसरीच्या संसारात?
तुम्हाला तुम्हाला काय अर्थ आम्हाला कोणी विचारता आहे की नाही, पण मी सुद्धा सोडणार नाही. जसं तो मालकानं माई बायको पळवली तसं तुला सुद्धा सोडणार नाही.
अय बाब्या, तुला बाब्या म्हणते हा अजून तुला कुत्रीच्या आळवानी ठेशील मी.
हा ध्यानात ठेव, मला सुद्धा गाडी बाब्या बांधते. हॅलो हॅलो विशाल,
हा
हॅलो,
ये रे इकडे, ये मालकाच्या घरी ये ना.
कुठं? सरपंचाच्या घरी?
हा सरपंचाच्या, हा सरपंचाच्या.
बाब्या तुला सांगितलं होतं मा नाव नको मध्ये घेऊ.
नाही नाही तू ये, तुला काय करायचं ये.
आज काहीतरी होईल, तुला काय करायचं तू ये.
बाब्या म्हणजे तू वाईटपणा करू राहिला आमच्यामध्ये.
नाही नाही काहीच नाही, तुम्ही आहे ना, तुला काय करायचं भाऊ? अरे गरीबाला साथ द्यावा रे, अरे गरीबाला साथ द्यावा बाय.
मी नाही येणार भाऊ, मी नाही येणार.
अशा कोणाच्या गरीबाच्या बायका पळवणं हे करणं चांगलं नाही बरं का. हा एक जरा तो चांगलं सांगितलं म्हणून मी मालकीशी बोलून राहिले, तेव्हा ती मालकी म्हणा त्याला बोलवून घ्या इकडं, त्याला खरंच पाहिले काय बा.
बाबा मी कस अरे अरे पण आता आमच्यात वाईटपणा होईल ना रे.
काहीच नाही वाईट परा भाऊ, तू चांगलंच करणार, तू का वाईट थोडंच करू राहिला. हा ये लवकर बरं, बोलू राहिलं, बोलू नका तुम्ही.
पहिलं इडं बोलवा त्याला. हा
हा बोलू राहिलो. हा
इडं दुसऱ्याच्या नावाची बदनामी करते काय?
हम्म हा ना मग हिड्या पाय ना तुमचा पावा ना.
तुम्हाला का पावा ना काय आमचा सोन्यासारखा संसार चालला? हा मग
ते आयला फुकट आम्ही चार वर्ष तुमच्याकडे राहिलो. हा मग या फायदा घ्यासाठी राहिलो का आम्ही? हा अरे तुम्हाला गाड्याच्या बायका पा पुराणा.
येऊ दे आता. ए भुकू नका कुत्र्यासारखा, येऊ दे त्याला आता.
हा हा येऊ दे ना, येऊ दे ना.
हा लोक काही सांगतील मग तू काही बी ऐकतो का लोकांचं?
हा त्या आयला बाप्पा प्रत्येक तो काम ऐकायचो, सरपंचाचं काम ऐकायचो.
हा
त्या आयला रात्री पाण्याला गेलो का तिकडून आलो का इड आहे तो आयला रात्रभर एकही दिवस मला घरी थांबू दिलं नाही.
इडं मानवऱ्याचं एवढं गावात अख्ख्या नाव आहे माहितीये का?
हा आता बाहेर कसं नाव निघेल आता बस.
हा लोक त्याला एवढं मानित आहे. हा तू काय बदनामी करू राहिला का?
तू खाली बसा, तुम्ही बसा.
हा दीड दमडीचा तू, हा दीड दमडीचा नोकर.
हा हा ए विशाल काय सांग,
काय काय रे भाऊ, काय तो सांगितलं त्या गड्याला एकाच दोन? हा तुम्ही काय आमच्या नावाची बदनामी करू राहिले का? तुम्हाला पावत नाही का मानावऱ्याचं नाव मोठं हो राहिलं तर? हा चार टाइम निवडून आला मानावरा सरपंच झाला, ते पाव नका तुम्हाला? हा
असं झाला बायला लुगडे घे कोणाला सोन्याचे मनी कर, असं झाला बर का तू ये.
ए या बाय तू आहे ना गडे गडी तर गड्यासारखा ना गप.
हा हा
हा काय रे भाऊ, कुठं पाहिलं तो मानावऱ्याला? हा कुठची बाई पळवली मला सांगायचं सगळं मोकळं मोकळं.
याची बायको तुमचा नवरा घेऊन पळून गेला गोवा.
हा हा ना. आणि तो तो कधी पाहिली तुला? कसं ते पळायला जात आणि तुला काय वास लागला का ते पळून चालले आणि तुला लगेच दिसले? हा
बरं मग गाड्याची बायको त्याच्या काल राहील स्टँड पाहिलं त्याला स्टँड मग मग
नाही स्टँडवर नाही पाहिलं ते ना आपल्या आपला मास्तर नाही का त्याच्याकडे ना तिकीट बुक करायला आले होते, विमानाने गेले ते लखनौला.
हा हा का पाहता ऐका,
हा
विमानाने?
तिकीट बुक केलं होते ना. हा तेव्हा ते आधार कार्ड दिले ना, तेव्हा मी तेव्हा माझ्या डोक्यात आलं तर आहे ना ती तारीख होती ना, मी तारीख पाहिली आणि म्हटलं चला याच्यावर लक्ष ठेवू. मग माझी मैत्रीण आहे ना ते नाही का आपलं ते मला नाही का, मग तिने मला सांगितलं म्हणे असं नाही असं झालं.
हम्म. हा ती वाळकुटी पोर का?
मग हा मग आम्ही दोघं बी बाबूरावला जाऊन मग सांगून दिलं. आता काय चुकलं मग, जे आहे ते खरं खरं सांगितलं मी.
पण नक्की तो तो डोळ्याने पाहिलं.
विमानाने जायली, विमानाने, एवढं मला माहिती आहे.
बाया काय करू या मेल्याला, काय कमी होत मामधी या नारफळ्याची बायको घेऊन पळाला चवना जाऊ तिला जशी डांबरातून काढेल. एवढं मोठं नाव गावामध्ये.
अरे तिचा लय वास येत होता, लय वास येत तरी तो नवरा तिला घेऊन पळाला. हं?
आता तुला मी पळितो ना, तुला नाही सोडणार मी आता.
या बाय, मी तो
नाही.
ए भाऊ, मी काय म्हणतो,
पोलीस कंप्लेंट करील. हा
हा तुझा आता तुझा मी त्याका पाहतो आता.
मी चाललो भाऊ, मी चाललो आता.
काय अय, अरे गारे करायचं नाही, नीट राहायचं तू.
आज ती मालकी मला काही घेणं नाही. काय नाही आता नाही.
हा माझा हात माझा हात धरायचं काय सब काय?
माय बायको माय बायको आणू ते चाल, तुला सोडणार नाही आता.
या बाय, तुला मी एक सांगते शिस्त, तो तीन मैल वास सुटला होता म्हणून मा सुंदर नवऱ्याला घेऊन पळाली ती.
हा
तिला पैशाचं घबाड लागत होतं, पैशासाठी घेऊन गेली असेल. मा नवऱ्याची काही चूक नाही त्याच्यात. तुम्ही मेले ना गडी गुडी असेच कुठं खायला भेटत ते पाहते गेली बुरकाळत त्याच्या मागं. तू एवढ्या नाकाने बोलू राहिला का मला? हा म्हण मी तुम्हाला हे करेन ते करेन. तू फक्त मला वाईट शब्द बोलतो, थोबड आता इकडचं तिकडं करते मी. हा
मग आता या तो नवरा नुसार लोकांच्या गाड्याच्या बायका घेऊन पळेल तरी तू त्याच्याजवळच राहणार का?
हा कोणत्या गाड्यांच्या बायका घेऊन पळाला?
हा अरे तुमचा सारा गाव गाठ ना गावामध्ये, तुमच्याजवळ एक गडी टेकत नाही एक.
हा काय गागट आहे?
हा हं?
हा या गडी नाही. तू कसा टिकला चार वर्षापासून?
आता मीच टिकलो कसं माहिती का आता?
हा कसा गचा गचा खाला आमचं?
हा बर.
काय खोटं बोलते का मी?
हा
खोटं बोलू राहिले का? हा
अरे अजून एवढं एवढं तोंड तरी दाखवलं का मासच तो? हा
या बाय, तुला आता शिस्ती सांगते. तुझी बायको गेली ना, मला माहिती आहे मा नवऱ्या मा विश्वास आहे, तो येणारच आहे माझ्यासाठी परत. पण तुला सांगते, तुझी बायको ना आता तिकडे आली ना तर तिला चांगलं ठेस आणि तिला असं मारून टाक, गळफास देऊन.
आणि तो आला तू त्याची पूजा करशील का तू?
कोण मी पाहिल ते काय करायचं ते आता.
तो कोणते कोणी आवरून सावरून सगळं.
हा बघल मी काय करायचं.
हा बरं आता ते गेले तिकडे, जाऊ दे बरं ते.
हा काय करून घेऊ?
आता आपण घेऊ इकडे करून आपले आपले काम दोघ जण.
काचे काम?
आणि मग
काचे काम?
मग मग तो ते ये परत मग आपण दोघंच राहू ना.
लाज वाटते का तुला?
काय
मालकिनी संग जिच्या पार ताटात जेवलो आपण आतापर्यंत, तिच्याशी तू असं बोलू राहिला, वाट लाज नाही वाटत तुला?
मग सर तो मालकाला कळालं नाही का त्या आली गाड्याची बायको, आपण कसं गाड्याची बायकोला घेऊन जा?
मी सांगितलं ना मानवऱ्याची चूक नाही तुम्ही बायको धरण्यासाठी.
हं? अरे बा बायकोची अजिबात चूक नाही.
हा का?
हा माय बायको ही पाचवी पाचवी.
हा
हा हा जरा राहू द्या.
म्हणजे पाचवी बायको आहे का? म्हणजे एवढ्या बायका केल्या तो?
हा हा तू साधं नको समजू बाबरावला.
हा हा ना, मग आता काय कर, सावी कर जाय.
हा
हा जाय जाय आता.
हा तेच करतो ना, म्हणजे तुमच्या करता जातो माल काय करताना माल बायका.
हा म्हणूनच तो आपाशी बायका राही ना. काय मग तू या असं आहे ना.
हा तू बरं झाली नाही राहिली तू मालकाजवळ तवाल्या.
नाही नाही, मी राहिले तर मानावऱ्याची एकच झाली, तो सारख्या पाच पाच नाही झाल्या.
हा पाच पाच त्याला ह्या काय गाड्याच्या भेटत ना, गाड्याच्या भेटत ना त्याला.
हा अरे अरे हाय तर एवढा एवढाच बसला तर वांग्यावानी, उठला तर बटाट्यावानी, पाच बायका केल्या तो.
हा तुम्हाला बटाट्यावर वाघ्यावर नको जाऊ जरा बर का.
हा नाही नाही, अरे बुठार नाही एवढा एवढासा तू आणि मानावऱ्याला नाव ठेवू राहिला का?
हा चार वर्ष बरं चालला, चार वर्ष बरं चालला.
हा चार वर्ष चाललं म्हणजे मी काय कामासाठी ठेवलं होतं का तुला?
हा हा नाही नाही मग काम काम करीतच होता ना चार वर्ष.
काय याला ठेवलं होतं का? हा करीत होता ना मग लाज नाही वाटत तो बायकोला?
हा मग मग नाही नाही वाघ्याला बटाट्याला जर असतो.
लाज नाही वाटत का तो बायकोला मानावऱ्या संग राहायला?
अरे मी काय म्हणतो का वाघ्या बटाट वाट्या दिसतोय तुला, मग काम कसं काय झालं बाकून?
हा सोन्यासारख्या
हा
या बाय नीट बोलायचा.
मग?
काम कस काय झालं म्हणजे काय? हा हा देऊ का तो थोबाड?
मग शेतीचे काम कोणा करायचे केले? ए हे बाय, शेतीचे काम कोणा केले?
हं? हं? या बाय मा इडून सरळ निघायचा.
ए बाय,
आमचे पैसे गेले ते टाक पहिले.
कोणते पैसे? रुपये नाही बाक.
पहिले हा दोन लाख रुपये टाकते पहिले.
नाही नाही, अजिबात रुपये नाही.
हा काय रुपये नाही.
हा रुपये नाही बाक.
निघायचा इडून, लगेच निघायचं इडून.
नाही, माई बायको आणून द्यायची मग.
हा मानावरा गेलाय ना ते माझे मी पाहिजे.
नाही नाही, मी सोडणारच आहे तुम्हाला. नाही, ते तिकडे गेले तर आपण इकडं.
टाक बाय. म्हणजे काय रे तू एवढी मजल गेली?
हा हा, मग त्याला काय राहणार नाही, काही पर्यायच नाही राहिला ना.
हा ना तू अशीच बायका करीत येतो आता.
नाही तर मग माय बायको आणून दे तुम्ही.
हा ना एवढे गेले त्यांना कोणी आणून दिलं?
हा नाही, ते मेल्या, ते मेल्या.
तू फक्त बायका याच्यासाठीच करतो वाटतं, दुसऱ्याला लुबाडायसाठी.
हा म्हणजे
हा दिली मानावऱ्याच्या गळ्यात घालून आणि आता माव डोळा ठेवून राहिला का तू?
म्हणजे मी त्याचं काही लग्न लावून दिलं का?
हा नाही नाही तो सांगितलं असेल जाय पळून सरपंचाकडे लय पैसा आहे, घबाड घेन मग ये, असं तो सांगितलं असेल.
हा बघ पाय. हा हा हम्म, बरोबर आहे, बरोबर आहे.
असं तो बोलण्यावरून दिसून राहिलं. हा
असं कोणता गडी आहे का गड्याची बायको माल काय खाली देईल म्हणून? हा आहे कोणी?
आहे आहे पाच पाचवी बायको आहे म्हणजे तो तेच केला असेल.
पाचवी बायको बाहेर तुला काय झालं ते सांगतो ना.
हा हा मला काय तो पुतीचं पुराण सांगू नको का बस.
हे बघ, नाही ना, तुला सांगतो आई.
तू पहिला निघ इडून, इडून निघ पहिला तू.
हा बस बस, नको लावू. हा ते उद्या नाही करायचं, आपण घेऊ करू चला.
काय घेऊ करू?
हा ते येई परत.
हा काय घेऊ करू? तू घरात जाय, तो इड मुर्दा गाडी ते मी.
हा ते येई परत, चला, मी नाही थांबणार.
हा काय ए तू इकडं निघतो का?
हा नाही
थांब बरं. निघ इकडं, निघ. ए, ए! हा.
ओय!
निघ रे, मेल्या. घरात घुसून राहिला. निघ जाय तिकडं, मर तिकडं. हा तिकडं तो पेटून निघ. पहिला निघ इडून. काय संबंध नाही तुझा. तू आमचा गडी नाही. तुझी बायको तिकडे गेली, तू तिकडे जाय. मानावऱ्याचं माझे मी पाहून घे. निघ पहिला.
मी जाणारच नाही तर माय बायको आली की नाही.
या बाय काय संबंध तो?
तो नवऱ्याला फोन कर परत.
हा को- तो कुठं?
तो लखनौला गेलाय पाहिलं ना? लोक गावातले लोक येऊन सांगितलं का नाही आता?
तो दिल्लीला जाऊ, तू पहिला इडून निघ.
हा? नाही, मी नाही जाणार. माय बायको पाहिजे मला.
हा आहे ना, या इकडे बस, तिकडे बस, इकडे घरापाशी बसायचं नाही आमच्या.
नाही बायको तर तुम्ही चला. हा नाही तर मग तुम्ही चला. हा सोडणारच नाही.
चपलीने काम काढील होतं.
हा मग चपला चपला नाही.
हे बाय चपलीने तोंड जोडी.
हा बाय, म्हणजे माय बायको, माय बायको नेऊची नाही का?
निघ निघतो का नाही? या बाय बाब्या बाब्या या बाय बाब्या तू जास्त आटीला पेटला तर तुला खल्लास करील इड मी.
हा
हा तुला काय वाटलं असेल?
तुम्ही चप्पल पर काय दाखवू नका जरा. मा काही चप्पल आहे पायात.
हा काढ ना
हा मग असाय गडी तसाय गडी.
तुझ्या नावाची कंप्लेंट देते पोलीस स्टेशनला.
हा काय कंप्लेंट, मला काय फरक पडतो?
हा देते ना आता, जातेच आता पोलीस स्टेशन.
हा हा जाय, चाल चाल.
हा म्हणजे याची बायको गेली बुरकाळी आणि हा काय माझ्या माग लागला का?
हा ना, तो नवरा कुठे बाय?
हा
तो नवरा हा हा जा कडाले करायला लय भारी.
ते माय मी पाहिजे.
म्हणजे नवऱ्याला मुबा मुबा काही करायला, लोकांच्या बाया घेऊन पळायला.
हा चल तू चल पोलीस स्टेशनला चल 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 निघ निघ.
हा चल, हा चल पोलीस स्टेशन चल. तो आज नाव देतो, चल चल.
हा चल.